आपली लहान कोकरं आहेत, आता बघू शकता, काही लोक खाली वगैरे सोडतात. आता आमच्याकडे बघा ते पारू जे पडतं, दव पडतो ना आपल्याकडे, ते पावसासारखं पाणी वाईज पडलंय, म्हणजे पाऊस नसतो पण दव पडतो. तर चाऱ्यावर बघा असा पाण्यासारखं दिसतो, ओलं ओलं असतो सकाळचं वगैरे. तर ते ना मात्र ह्या लोकांनी मात्र तो पाणीसुद्धा चाटला नाही पाहिजे. त्याच्यासोबतच जो चारावर्गीय असतो गवत वगैरे, तो पण ह्यांनी खाल्ला नाही पाहिजे. कारण की कसं होतं, त्याच्यात पाणी हा जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे मग काय होतो, समजा गवताची 4-5 कांड्या जरी खाल्ल्या ना तरी मात्र ह्यांना जुलाब होतात. म्हणून काय करायचं, ह्यांना खाली सोडते वेळी हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला चारा त्यांनी नाही खाल्ला पाहिजे किंवा तो दव पडलेला ह्यांनी चाटला नाही पाहिजे. ह्यांना द्यायचंच असेल ना तर असा जो आपला काप स्टार्टर आहे तो आणि दूध कमीत कमी 1.25 महिना ते 2 महिने तरी, 2 महिने जर काळजी घेतली, त्यांनी पाणी नाही पिलं तर ह्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जर चारावर्गीय हे करायचं असेल तर पाळावर्गीय करायचं आहे आपल्याला, जसं सुबाबळीचे पानं आणि तुती ही जी अशी पानं आहेत ना त्यातली झाडपालावर्गीय ती ह्यांना द्यायची, थोडीशी बांधायचं म्हणजे ती खात राहतील, त्यांना चगळत राहतील. पण चारा जो आहे तो द्यायचा नाही आणि दव पडलेला चाटून द्यायचा नाहीये. त्यासोबतच जसं आता चाटणविटा असतात ना, तुमच्याकडे शेडमध्ये लावला तर अतिउत्तम आहे, ती चाटत राहतात. आमच्याकडे कसं होतंय पावसाळ्यामध्ये त्याला असं मॉइश्चर पकडून ते वितलून जातो, आपोआप ऑटोमॅटिकली वितलून जातो. आता तसंच तिकडे बघू शकता की ती जी तुतीची कांडी आहे, तिघांचं काय चाललंय, त्यांची आई आणि दोन पिल्लं त्या काठीला चावत आहेत. आणि ते काय आता तवसर मन जवसर भरत नाही तवसर तिथनं हलणार नाही. मग असे आहेत आपली लहान कोकरे, जेव्हा 2-3 दिवसात सुरुवात झाली ना, 2-3 दिवसाची, की मात्र ती लगेच असं काही नाही काहीतरी तोंडात चगळायची सुरुवात करत असतात. विचार करा त्यांची जी म्हणजे आपण वाढतं म्हणतो ना आपल्या बाळाला तर किती टाइम लागतो, पण ह्यांची लगेच सुरुवात होते. 3 दिवसामध्ये लगेच हे चगळ ते चगळ ते सुरुवातच करत असतात. आणि ते आता तिथे काठी बरोबर मस्ती चाललेली आहे. त्यामुळे आपल्याला ह्या लहान कोकरांची खास करून काळजी 2 महिनेच घ्यायचे. तुमच्या शेडमध्ये आता आमच्यासारखं वातावरण असलं तर चाटणविटा सुद्धा लावा, म्हणजे तुमची कोकरं ती चाटत राहणार आहेत. आणि समजा जर तुमच्याकडे लहान कोकरांसाठी असा कप्पा वगैरे असेल ना तर अतिउत्तम, त्याच्यात तुम्ही चाटणविटा लावून ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही येत नाही. उलट चाटणविटा असले तर रिझल्ट खूप चांगला येतो, ह्यांना जंतचा प्रॉब्लेम येत नाही. आणि 25 दिवसानंतर आपल्याला ह्यांना जंतनाशन करणे आहेच, पण तरीसुद्धा त्यांना खूप म्हणजे चांगलं असतं ह्यांच्यासाठी ते चाटणविटा वगैरे चाटणं. मग त्यांचा जर समजा कप्पा वगैरे असेल तर त्याच्यात लावून ठेवणे आणि 25 दिवसानंतर ह्यांना जंतनाशन करणे.
महिने काळजी घेतो त्याच्यानंतर आता ही बघू शकता, ही माझी जी तेव्हा मी काळजी घेतली 2 महिने, त्यामुळे आताही आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. काही करतायत, कसेही राहतायत, काहीच आपला टेन्शन नसतं. त्यामुळे 2 महिने काळजी घ्यायची आहे. आणि तसंच अजून 2-3 महिन्यांनी ती क्रॉसिंगला येतील, पण आपल्याला वर्षाशिवाय क्रॉस करायचं नाही. आल्या ना तरी आपल्याला वर्षाशिवाय क्रॉस करायचं, कारण की आपल्याला रिझल्ट मात्र चांगला पाहिजे, तिचा बॉडी स्ट्रक्चर जो आहे तो पूर्ण झाला पाहिजे. यासाठी आपण हे ना अजून वर्ष नाही क्रॉस करणार आहोत. पण आपल्या ह्या जी कोकरं आहेत अशीच आपण म्हणजे जी 2 महिने काळजी घेतो ना त्याच्यानंतर हे असा आपला रिझल्ट ओकेमध्ये असतो. आणि तसंच बघू शकता मित्र मैत्री पण म्हणजे ह्यांच्यामध्ये पण किती महत्वाची आहे. आता ही 2 बघा इथे बसलेली आहेत, कारण की का त्यांची मित्र इकडे आहेत आणि ह्यांची आई मात्र इकडे आहे. ओरडायला लागली, त्यांना भूक लागलं की लगेच इकडे येणार, दूध पिणार आणि दूध पिऊन पुन्हा इकडेच येऊन बसणार. ह्या कप्प्यात अजिबात बसत नाही. आता खूप दिवस झाले आम्ही नोटीस करतोय, तर इकडे अजिबात बसत नाही. थोड्या टायमासाठी जातात, दूध पिलं की इकडे येणार आणि त्यांचे मित्र पण तिथेच येऊन बसणार. आता ती दूध पिऊन झालीत ना की इकडेच येऊन बसणार आहे त्यांच्या बाजूला. म्हणजे ह्यांच्यात पण मैत्री, म्हणजे त्यांना पण कळतंय आपले मित्र आहेत म्हणून. आणि तसंच बघायला गेलात ना तर आता ही जी मेंढी आहे, ही जी पिल्लं असली ती ही सोबत असलीत ना तरी ती मारत नाही. एवढं मात्र खूप चांगलं आहे ह्या मेंढ्यांमध्ये की म्हणजे जसं शेळ्या मारतात ना दुसऱ्या पिल्लाला वगैरे, तर तशा ह्या आपल्या मेंढ्या मारत नाही. वायस थोडंसं असं साईडला करतील, पण ही तर ना म्हणजे काही काही एवढ्या मायालू असतात की जवळ पुढ्यात जरी बसल्यात ना तरी सुद्धा काय करत नाही. तशीच आमची ही एक मायालू आहे, काहीच करत नाही, तिच्या पुढ्यात चौघं पण असतात आणि त्यांची आई तर इकडे आहे. पण खूप मेंढ्यांमध्ये एक चांगला आहे संवाद वगैरे की आपल्या दुसऱ्या पिल्लं असली दुसऱ्या मेंढीची तरी मारणे वगैरे अशी काही भानगड नाही. त्यामुळे इकडे जरी आली किंवा ही पिल्लं इकडे जरी आली तरी काही आपल्याला त्रास नाही आहे. आणि हा पिल्लांसाठी म्हणजे आपण जे हे आता कप्पे जे केलेले आहेत ना शेडचे, अति फायद्याचे आहेत की ती पिल्लं मात्र एकाच ठिकाणी बांधली जात नाहीत. पाहिजे तसं अख्ख्या शेडचे राऊंड मारून जेव्हा मनाला येईल तेव्हा फिरून इथं येऊन निवांत बसत असतात. आता हे बघू शकता कसं बसलेलं आहे. आता ती वास घेते आलंय म्हणून. आता ती थोड्या टायमान जेव्हा बसणार तेव्हा मात्र ती तिथं येऊन बसणार आहेत. प्रत्येकांना असे मात्र पिल्लांचं नियोजन करा, बाकी काही प्रॉब्लेम येणार नाही. 2 म्हणजे महिने जी काळजी घ्यायची ती घ्या, त्याच्यानंतर आपल्या पिल्लांसाठी म्हणजे कुठलाच त्रास येणार नाही सांभाळायला. उलट नंतर मग आपण रिलॅक्समध्ये असणार आहे. थोडे 2 महिने आपल्याला ते थोडंसं काळजी घ्यावं लागणार आहे. बाकी आणि फिरायसाठी त्यांच्यासाठी एकदम जशी आता आपल्या शेडवर जागा आहे तशी त्यांना फिरायसाठी पण जागा असणं गरजेचं आहे, ज्याने ते आपले फिरू शकतात. खाल्लेलं जे असतं दूध वगैरे पिलेलं ते त्यांचं डायजेस्ट होतं. त्याने बघायला गेलं तर माझी मुलगी ते जेव्हा शेडमध्ये येते यांच्यासोबत खेळायला तेव्हा तर अख्खा शेड दणदण करत असतं, पण काहीच नाही, उलट ती मजा करत असतात आणि धावत पण असतात, त्याने त्यांचं दूध पण लवकर पचत असतात. म्हणजे आपली जर समजा पोरं असतील आणि मेंढरा वगैरे, मेंढा जो मेल आहे तो नसला ना तर आपली शेडवर पोरं जर येऊन खेळली तरी आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, टेन्शन घ्यायचं नाही. माझी मुलगी शाळेतनं आली की इकडे असतेच असते आणि त्यांच्याबरोबर खेळत असते. दोघं पण माझी मुलं ती खेळतच असतात, त्यांना आवडतं इकडे येणं. आणि मेलसाठी फक्त तुम्हाला सावधगिरी ठेवायची आहे. मेलसाठी जर सेपरेटली कप्पा असेल तर ह्या फिमेल काहीही करत नाहीत. एवढ्या मस्त आणि चांगल्या फिमेल पण आहेत आणि कोकरंही खूप छान उड्या मारत असतात आणि मजा घेत असतात.